उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. महाराष्ट्रातील तमाम शिवसैनिकांच्या वतीनं पक्षप्रमुख सन्मान्य उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. महाराष्ट्राच्या हितासाठी, मुंबईच्या संरक्षणासाठी, देशाच्या रक्षणासाठी पक्षप्रमुख सन्मान्य उद्धवजी बाळासाहेब ठाकरे आणि लाखो करोडो शिवसैनिक यांना देखील शुभेच्छा. ह्यापुढे देखील आपण सर्वांनी उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांच्या पाठीशी ठामपणे उभं राहून या महाराष्ट्रावरती पुन्हा एकदा विधानसभेवरती भगवा झेंडा फडकवायचा आहे आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांना पुन्हा एकदा आपल्याला खुर्चीवरती बसवायचं आहे, हेच निश्चय करायचा आहे. ही शपथ आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त आपल्या शिवसैनिकांना घ्यायची आहे आणि पुन्हा एकदा इतिहास घडवायचा आहे. इथेच मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.